नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकार योग्य वेळी घेणार, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. टंचाई जाहीर झालेल्या गावातल्या शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठीचं बियाणं मोफत देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आर्थिक घोटाळा प्रकरणी छगन भुजबळ यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी सुरू. सध्याचं आरक्षणाचं धोरण तसंच पुढे चालू राहणार, वित्तमंत्री अरुण जेटली यांची राज्यसभेत ग्वाही. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला उद्यापासून सुरुवात, नागपूर इथं होणार भारत न्यूझीलंड यांच्यात पहिली लढत. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दिवस विधानसभेत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याच्या मुद्द्यावरून गाजला. संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं अठरा हजार कोटी रुपयांची मदत केली आहे. सरकार योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. त्यापूर्वी दुष्काळावरील चर्चेच्या प्रस्तावाला मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी उत्तर दिलं. मात्र या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही आणि विरोधकांनी घोषणा देत सभात्याग केला. खडसे यांनी विधान परिषदेतही यासंदर्भातल्या चर्चेला उत्तर दिलं. तत्पूर्वी सरकारनं संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी ठोस उपाययोजना न केल्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्याचा आरोप विधानसभेत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. त्यानंतर दोन्ही बाजूचे सदस्य आक्रमक झाले. सरकारनं शेतकऱ्यांना दिलेल्या अठरा हजार कोटी रुपयांचा हिशोब द्या असं जयंत पाटील यांनी म्हणताच मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात आक्षेप नोंदवला. विरोधकांनी यापूर्वीच राज्यामध्ये सत्तर हजार कोटी रुपयांचे सिंचन घोटाळे, बँक घोटाळे केले, त्यामुळेच आज शेतकऱ्यांचीही परिस्थिती झाल्याचा पलटवार मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. गेल्या वर्षी आठ हजार आणि यावर्षी दहा हजार कोटी रुपयांची योजना शेतकऱ्यांना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी दुष्काळावरील चर्चेच्या उत्तरादाखल शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी काही निर्णय गदारोळापूर्वी जाहीर केले. कुटुंब प्रमुख असणाऱ्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली तर त्याच्या मृत्यूची चौकशी न करता अथवा या घटनेसाठी अटी न घालता त्याच्या कुटुंबाला एक लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा त्यांनी केली. विमा न उतरवलेल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना त्यांना झालेल्या नुकसानीपोटी विमा रकमेच्या पन्नास टक्के एवढी भरपाई दिली जाईल, त्यासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच टंचाईग्रस्त धान उत्पादकांना प्रति क्विंटल दोनशे रुपये भरपाई देण्याचंही खडसे यांनी जाहीर केलं.
टंचाई जाहीर झालेल्या गावातल्या शेतकऱ्यांना पुढील खरीप पिकासाठी मोफत बियाणं देण्याचा निर्णयही त्यांनी जाहीर केला. टंचाईमुळे नष्ट झालेल्या फळबागांसाठी हेक्टरी अठरा हजार रुपयांची मदत देण्याचंही खडसे यांनी यावेळी घोषित केलं. राज्यपालांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला केलेल्या अभिभाषणाबद्दल त्यांचे आभार व्यक्त करणारा प्रस्ताव भाजपाच्या संजय कुटे यांनी मांडला. हा प्रस्ताव मांडताना सभागृहामध्ये गदारोळ सुरू होता. राज्य शासनाच्या कारभाराची दिशा दर्शवणारं समर्पक भाषण राज्यपालांनी केल्याचं संजय कुटे यांनी नमूद केलं. तर शिवसेनेच्या सुनील प्रभू यांनी सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकार करत असल्याचं आपल्या भाषणामध्ये स्पष्ट केलं. विरोधी पक्षांनी मात्र राज्यपालांचं अभिभाषण निराशाजनक असल्याची टीका केली आहे, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क सरसकट माफ करण्यासंदर्भात हे अधिवेशन संपेपर्यंत निर्णय घ्यावा असे निर्देश उपसभापती वसंत डावखरे यांनी आज विधान परिषदेत दिले. राज्य सरकारनं ऑनलाईन औषध विक्रीची परवानगी कोणालाही दिलेली नाही आणि यापुढेही देणार नाही असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. सध्याचं आरक्षणाचं धोरण तसंच पुढे चालू राहणार आहे, त्यात कुठलाही बदल करण्यात येणार नाही असं सरकारतर्फे आज राज्यसभेमध्ये स्पष्ट करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून तशी कुठलीही मागणी झालेली नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत सांगितलं.
जहां तक सरकार की स्पष्ट नीति है कि आरक्षण की मौजूदा व्यवस्था बनी रहेगी, हर हालत में बनी रहेगी.
काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तुलना इसिसशी केल्याप्रकरणी काँग्रेसनं माफी मागावी अशी मागणी आज भाजपानं राज्यसभेत केली.
विश्व शांति में सबसे बड़ा खतरा कोई संगठन बना है जो दुनिया में अराजकता फैला रहा है, वो I S I है. एयरक्राफ्ट्स, मिसाइल्स, टैंक्स, जिनके दस्तावेज छपते हैं कि दूसरे मजहब में विश्वास करने वालों के साथ क्या इलाज होना चाहिए, ये उसकी एक फिलॉसफी, उसके दस्तावेज हैं. और उसकी तुलना करना कि it is like any other organisation, it is like any other organisation, मुझे लगता है आपने जाने अनजाने में I S I S को रिस्पेक्टेबिलिटी दी है इस बयान से, जिससे आपको बचना चाहिए था.
मात्र आपल्या भाषणामध्ये आपण अशी कुठलीही तुलना केलेली नाही असं आझाद यांनी राज्यसभेत सांगितलं. आपल्या भाषणाची सीडी आपण सरकारला सादर करीत आहोत, त्यात काही चुकीचं किंवा आक्षेपार्ह आढळलं तर हक्कभंगाच्या कारवाईला सामोरं जाण्याचीही आपली तयारी असल्याचं आझाद यांनी सांगितलं. सर्व प्रकारच्या मूलतत्ववादाचा विरोध केला पाहिजे असं ते म्हणाले. आझाद यांच्या स्पष्टीकरणानंतर राज्यसभेत इतर कामकाजाला सुरुवात झाली.
दरम्यान काँग्रेस उपाध्यक्ष खासदार राहुल गांधी यांना लोकसभा शिस्तपालन समितीनं राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावरून नोटीस बजावली आहे. इंग्लंडमध्ये एका कंपनीच्या स्थापनेसाठी राहुल गांधी यांनी दिलेल्या माहितीमध्ये ब्रिटिश नागरिक असल्याचं म्हटलं होतं, असा दावा भाजपाचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी काही कागदपत्रांद्वारे केला होता. त्यानंतर काँग्रेस पक्षानं गांधी यांचं राष्ट्रीयत्व भारतीय असल्याची दुरुस्ती का दुरुस्ती कागदपत्र दाखल केली होती आणि ही टंकलेखनाची चूक असल्याचं म्हटलं होतं. त्या पार्श्वभूमीवरती गांधी यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. इशरत जहाँशी संबंधित फाईल्स गहाळ झाल्याप्रकरणी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली. गृह मंत्रालयातील अतिरिक्त सचिव बी के प्रसाद हे या समितीचे अध्यक्ष आहेत. दुसरं प्रतिज्ञापत्र कोणी तयार केलं तसंच ते कसं गहाळ झालं याची चौकशी ही समिती करणार आहे. आर्थिक घोटाळ्यांच्या चौकशीसाठी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ आज मुंबईत सक्तवसुली संचालनालयात हजर झाले. यावेळी प्रतिबंधात्मक आदेश असूनही संचालनालयाच्या दक्षिण मुंबईतल्या कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर हजर होते. गेल्या साडेसात तासांपासून भुजबळांची चौकशी सुरूच आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी परकीय चलन विनिमय व्यवस्थापन कायद्याअंतर्गत भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. पुत्र पंकज भुजबळ यांची गेल्या महिन्यामध्ये चौकशी करण्यात आली होती. किंगफिशर हवाई कंपनीला दिवाळखोरीमध्ये काढून भारताबाहेर गेलेले उद्योगपती विजय मल्ल्या यांना देशामध्ये आणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी आज संसदेबाहेर पत्रकारांना दिली. सक्त वसुली संचालनालयानं किंगफिशरच्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी सुरू केली आहे. विजय मल्ल्यांनी चौकशीसाठी शुक्रवारी हजर राहावं असा आदेशही दिला आहे. मल्ल्या यांच्या किंगफिशर व्यतिरिक्त आणखीही कंपन्या आहेत, त्यांच्या व्यवहाराची सीबीआयमार्फत चौकशी केली जावी अशी मागणी केल्याची माहिती भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी यावेळी पत्रकारांना दिली. दरम्यान बँकेचा धनादेश वटला गेला नसल्याप्रकरणी हैदराबाद न्यायालयानं विजय मल्ल्यांवरती अजामीनपात्र गुन्हा दाखल केला आहे. अन्नधान्य आणि विशेषतः भाज्या स्वस्त झाल्यामुळे जानेवारीच्या तुलनेमध्ये फेब्रुवारीमध्ये किरकोळ बाजारामध्ये महागाईचा निर्देशांक एकावन्न अंशांनी खाली आलाय. जानेवारीमध्ये पाच पूर्णांक एकोणसत्तर शतांश टक्के महागाई निर्देशांकांची नोंद झाली होती, तर फेब्रुवारीमध्ये पाच पूर्णांक अठरा शतांश टक्के महागाई निर्देशांक किरकोळ बाजारामध्ये नोंदवला गेलाय. जानेवारीपासून डाळीच्या दरांमध्ये अडतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्के घट नोंदवली गेली आहे. तसंच कांदा आणि बटाटा यांचेही दर झपाट्यानं खाली आले. त्यामुळे घाऊक तसंच किरकोळ बाजारपेठेमध्ये महागाई निर्देशांक खाली आलाय. गेल्या सोळा महिन्यांपासून सातत्यानं महागाईचा दर कमी होत आहे.
वन रँक वन पेन्शन अंतर्गत दोन लाखाहून अधिक निवृत्त सैनिकांसाठी संरक्षण विभागानं निवृत्ती वेतनाचे सुधारित लाभ लागू केले आहेत. यामध्ये अपंग सैन्यकर्मींचाही समावेश आहे. संरक्षण मंत्रालयानं थकबाकीच्या पहिल्या हप्त्यासह सुधारित रक्कम एक मार्चला सैनिकांच्या खात्यामध्ये जमा केली आहे, अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं आज प्रसिद्ध केली. निवृत्तीवेतन मिळणाऱ्या एक लाख सेहेचाळीस हजार तीनशे पस्तीस कुटुंबांना थकबाकीसह निवृत्तीवेतनाची रक्कम मार्च अखेरपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भातली ही कार्यवाही सुरू आहे. आकाशामध्ये चंद्र आणि रोहिणी तारकेचा लपंडाव पाहण्याची संधी आज खगोलप्रेमींना मिळणार आहे. सूर्यास्तानंतर साधारणतः सव्वा आठच्या सुमाराला चंद्रबिंब रोहिणी तारकेला आच्छादून पुढे जाणार आहे. यालाच चंद्र रोहिणीची पिधानयुती असं म्हणतात. विशेष म्हणजे हे दृश्य साध्या डोळ्यांनीही पाहता येईल. सूर्यास्तानंतर पश्चिमेला चंद्राच्या वरच्या बाजूला तेजस्वी रोहिणी तारका दिसणार आहे. त्यांच्यातलं अंतर कमी होत जाईल. मुंबईमध्ये रात्री आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी रोहिणी तारका चंद्राआड जाईल आणि त्यानंतर आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी तारका चंद्रबिंबाच्या खालच्या बाजूनं बाहेर पडेल. भारतानं आज अग्नी एक या देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चाचणी घेतली. अण्वस्त्र वाहण्याची क्षमता असलेलं हे क्षेपणास्त्र जमिनीवरून जमिनीवर मारा करणार आहे. सातशे ते बाराशे पन्नास किलोमीटरपर्यंतच्या पल्ल्यापर्यंत हे क्षेपणास्त्र लक्ष्य भेदू शकतं. ओदिशाच्या डॉक्टर अब्दुल कलाम बेटावरच्या तळावरून आज सकाळी ही चाचणी घेण्यात आली. अग्नी एक क्षेपणास्त्र प्रतिसेकंद अडीच किलोमीटर वेगानं प्रवास करू शकतं. त्याचं वजन बारा हजार किलोग्राम आहे. भारतीय लष्करानं पहिल्यांदा एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अग्नी क्षेपणास्त्राची चाचणी घेतली होती आणि यापूर्वी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला अग्नी एकची सराव चाचणी झाली होती. उन्हाळ्याची चाहूल लागताच राज्यातल्या अनेक वाडी वस्त्यांना पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागतं. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. त्याविषयीचा हा वृत्तांत.
मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच कर्जत तालुक्यातल्या विहिरी आटल्यामुळे काही ठिकाणी भूगर्भातल्या पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस आदिवासी पाड्यांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. कागदोपत्री वीस बावीस गावातल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाण्याच्या योजना राबवण्यात आल्याचं दिसत आहे. मात्र प्रत्यक्षात तिथं कुठल्याही योजना राबवल्या गेल्या नसल्याचं तिथल्या आदिवासींचं म्हणणं आहे.
आम्हाला ही पाण्याची सोय कोणचीच होत नाही. याचे पंचवीस वर्षे मुलगे आम्हाला विहिरीमध्ये पाणी होतं, पण आता आम्हाला कोणचीच पाण्याची सोय नाही. आम्ही चार बाया दोन गडी असे पाण्याला दोन किलोमीटर जातो रात्री दोन वाजता.
आमच्या वाडीमध्ये आम्हाला पाणी नाही, दोन दोन तीन तीन किलोमीटर लांब जायला लागतं पाणी आणायला. आम्हाला वाडीमध्ये नळ येण्यात पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे आम्हाला वाडीमध्ये, घर योजना झाली पाहिजे, रस्त्याची योजना झाली पाहिजे, वाडीमध्ये सगळी संस्था झाली पाहिजे.
आदिवासी पाड्यांना पाण्याची भीषण समस्या जाणवत असतानाही कर्जत तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती उद्भवली नसल्याचं शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. विहिरी बांधणं, टँकरनं पाणी पुरवठा करणं, कूपनलिका खोदणं यासाठीचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवले असून प्रस्ताव मंजूर झाल्यावर कामाला सुरुवात केली जाईल असं लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं आहे.
कुठल्याही वाडी आणि गावाला पाणी पुरवठ्याची मागणी नाही आपल्याकडे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण साधारणपणे तेवीस गावं आणि एकवीस वाड्या अशा एकूण चव्वेचाळीस ठिकाणी बोरवेल प्रस्तावित केलेले आहेत की ज्या भागामध्ये तिसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये एक एप्रिल ते तीस जूनच्या मध्ये भीषण टंचाई जाणवू शकते अशा ठिकाणांसाठी आपण बोरवेल प्रस्तावित केले आहेत.
कर्जत तालुक्यातल्या आदिवासी पाड्यांमध्ये नळ पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर राबवण्यात यावी आणि पाण्यासाठीची वणवण थांबावी अशी अपेक्षा इथले आदिवासी बांधव करत आहेत.
कोल्हापूर महापालिकेच्या हद्दवाढीविरोधात शिवसेना भाजपाचे आमदार आणि ग्रामीण भागातल्या लोकप्रतिनिधींनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली आणि लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शहराच्या हद्दवाढीसाठी अठरा गावांचा समावेश करण्याचा प्रस्ताव आहे. महापालिकेवरती सध्या कर्जाचा डोंगर आहे आणि शहरातल्या जनतेला पायाभूत सोयी सुविधा महापालिका देऊ शकत नाही. जर आणखी अठरा गावांचा समावेश केला तर कर्जाचा बोजा आणखीनच वाढेल, तसंच नव्यानं सामील झालेल्या जनतेलाही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयाला स्वच्छ भारत अभियानांतर्गत राज्यस्तरावरचं वीस लाख रुपयांचं दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जाहीर झालंय. या रुग्णालयाच्या बाह्य परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आहे आणि वनौषधींची बाग तयार करण्यात आली आहे. घनकचऱ्याचीही योग्य तऱ्हेनं विल्हेवाट लावली जाते. पावसाळ्याचं पाणी साठवण्यासाठी तळं बांधण्यात आलंय. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दिल्या जाणाऱ्या सुविधा, भोजन आणि स्वच्छतागृहांची पाहणी तपासणी पथकानं केल्यानंतर या पारितोषिकासाठी निवड करण्यात आली. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये नऊ फेब्रुवारीला झालेल्या घटनेबाबतचा अहवाल या प्रकरणी नेमण्यात आलेल्या समितीनं संबंधितांना सोपवला आहे. काही विद्यार्थ्यांनी विद्यापीठाचे नियम मोडले असल्याचं या समितीनं म्हटलंय. संबंधित विद्यार्थ्यांना कारणे दाखवा नोटिसा जारी करण्यात येणार आहेत असंही समितीनं म्हटलं आहे.
क्रीडा क्षेत्रामध्ये दिलेल्या उत्तम योगदानाबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू चंदू बोर्डे यांना आज कर्मयोगी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुण्यातल्या त्यांच्या राहत्या घरी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते बोर्डे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकावन्न हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सोलापूर दमाणी पटेल प्रतिष्ठानच्या वतीनं हा पुरस्कार बोर्डे यांना देण्यात आला. कर्मयोगी पुरस्कारानं आपला सन्मान करण्यात आल्याबद्दल आपण आनंदी आहोत अशा भावना व्यक्त करत कसोटी क्रिकेटच सर्वोत्तम आहे, त्यातूनच खूप काही शिकायला मिळतं असं मत बोर्डे यांनी यावेळी व्यक्त केलं. सध्याचं राजकारण हे जाती धर्मातल्या तेढीला खतपाणी देणार असून जेएनयू, रोहित वेमुला आत्महत्या आणि एफटीआय या प्रकरणांमधून नव्या पिढीसमोर आपण काय आदर्श ठेवणार आहोत असा सवाल शिंदे यांनी पुरस्कार दिल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत केला. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या साखळी सामन्यांना उद्यापासून सुरुवात होत आहे. सलामीचा सामना यजमान भारत आणि न्यूझीलंड यांच्यात नागपूर इथं होणार आहे. महिला टी ट्वेंटी चषक स्पर्धेची सुरुवात उद्यापासूनच होत आहे. महिलांच्या स्पर्धेमध्ये उद्या दोन सामने खेळवले जातील. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातला सामना बंगळुरू इथं खेळला जाईल, तर दुसरा सामना न्यूझीलंड आणि श्रीलंका यांच्यामध्ये नवी दिल्ली इथं होणार आहे. हवामान. देशात अनेक ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसांमध्ये पाऊस झालाय. पंजाब, हरियाणा या भागामध्ये हवामानामध्ये अचानक बदल होऊन सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर गव्हाच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक ठिकाणी किमान तापमानामध्ये सरासरीपेक्षा लक्षणीय घट आढळून आली. राज्यामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंशांनी कमी आढळून आलंय. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये विदर्भाच्या तुरळक भागामध्ये वादळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस आणि किमान एकवीस, नागपूर पस्तीस आणि वीस, पुणे तेहतीस आणि तेरा, औरंगाबाद चौतीस आणि सतरा, नाशिक एकतीस आणि चौदा, कोल्हापूर पस्तीस आणि एकोणीस, रत्नागिरी बत्तीस आणि एकोणीस, सोलापूर सदतीस आणि एकवीस, अमरावती कमाल छत्तीस आणि किमान एकोणीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकार योग्य वेळी घेणार, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. टंचाई जाहीर झालेल्या गावातल्या शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठीचं बियाणं मोफत देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आर्थिक घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी सुरू.
सध्याचं आरक्षणाचं धोरण तसंच पुढे चालू राहणार, वित्तमंत्री अरुण जेटली यांची राज्यसभेत ग्वाही. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला उद्यापासून सुरुवात. नागपूर इथं होणार भारत आणि न्यूझीलंड यांच्यात पहिली लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनधिकृत इमारतींना दंड आकारून त्या नियमित करण्याची घोषणा नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. या पार्श्वभूमीवरती या घोषणेच्या सामाजिक, राजकीय आणि वैधानिक अंगानं चर्चा करण्यासाठी या विषयातले तज्ज्ञ ॲडव्होकेट संजय बोरकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.